Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की रोजच्या प्रमाणे अगदी मस्त आणि मजेत असाल. आजच्या दिवसाची सुरुवात तर तुम्ही बघतच आहात. सकाळी सकाळी असणार हा थंडगार वारा, छान अशी पक्ष्यांची किलबिल आवाज आणि दूरवर दिसणारा हा सोनेरी सूर्यप्रकाश खरंच खूप छान वाटते सकाळी सकाळी बघायला. मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि रोज हा सुंदर क्षण अनुभवायला मिळाला ना तर दिवसाची सुरुवात छान होते, मन देखील पॉझिटिव्ह राहते, दिवसभराची कामं करायला छान पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, दिवस छान जातो. तर तुम्ही केली आहे का अशी सुरुवात? केली असेल तर खूपच छान, पण केली नसेल ना तर सुरुवात करा. अगदी सकाळचे दहा किंवा वीस मिनिटं जरी तुम्ही चालले ना, मन प्रसन्न राहील, तुमचं आरोग्य देखील छान राहील आणि विशेष म्हणजे दिवसभराची काम करायची जी एनर्जी आहे ना खूप छान असते. दिवसभर जरी तुम्ही कामं केले ना तरी न थकता तुम्ही दिवसभर कामं करू शकतात. अशी छान पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्याला मिळते फक्त सकाळच्या दहा वीस मिनिटामुळे. चला, अपेक्षा करते माझ्यासोबत तुमच्याही दिवसाची सुरुवात छान झाली असेल आणि सोबतच सकाळी सकाळी छान अशी फुलं देखील बघायला भेटली. आणि पहा, गॅलरीमध्ये कुंडीत छान असं छोटंसं अंडी देखील बघायला भेटलं. पक्ष्यांनी ना कुंडीमध्ये छान घरटे केले आणि त्यातच अंडी देखील घातली. चला आता सकाळच्या कामांना सुरुवात तर झालेली आहे.
आता
बघा, बऱ्याचदा काय होतंय, आपण जेव्हा क्लिनिंग करायला सुरुवात करतो तेव्हा खूप महागड्या महागड्या ब्रशची खरेदी करतो आणि हे जे आहे आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतोच त्यावेळेस या छोट्याशा वस्तू आपल्या घरामध्ये असतातच, तर त्या वस्तूंचा आपण काहीच यूज न करताना ब्रशचा यूज करतो आणि ब्रशच्या मदतीनेच क्लिनिंग करतो. तर या देखील वस्तूंचा यूज करून बघा. आता याला शिराई म्हणतात किंवा काही ठिकाणी खराटा देखील म्हणतात, त्याला देखील ब्रश सारखं छान अशी धार असते त्या शिराईला किंवा खराट्याला, तर त्याच्या मदतीने छान अशी घराची देखील क्लिनिंग होते. आणि विशेष म्हणजे जे ब्रशला आपण पैसे खर्च करणार आहे त्याची देखील बचत होते. तर बघा, या ठिकाणी छोटीशी टिप मी दिलेली आहे, बघा तुम्हाला त्याचा फायदा घेता येतोय का. तर बघा, सोफ्यावर जेवढे कपडे होते सर्वांचे व्यवस्थित घड्या करून बेडरूममध्ये ठेवून दिले. हॉलच्या खिडकीमध्येच ना छान असे प्लांट मी ठेवत असते, त्यामुळे छान घरामध्ये ऑक्सिजन देखील मिळतो आणि घरामध्ये प्लांट ठेवलेलं खरंच खूप छान असतं. अरेका पामची जी प्लांट आहे ते छान ऑक्सिजन द्यायचं काम करतात. तर बघा, या ठिकाणी त्या झाडूच्या मदतीनेच ना मी खिडकी देखील छान व्यवस्थित क्लीन करून घेतली आणि तुम्हाला बघायलाच मिळत असेल धूळ देखील छान निघते त्या ब्रशच्या मदतीने किंवा शिराईच्या मदतीने. तर बघा, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये खूप छान पद्धतीने जे आहेत आपली या ठिकाणी क्लिनिंग देखील होते आणि पैसे देखील वाचतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. काय होतं, दिवाळीला आपण झाडूची खरेदी करतोच, म्हणजेच लक्ष्मीच्या रूपात झाडूची खरेदी करतो, तर एका सोबत मोठ्या सोबत छोटं देखील खरेदी करावंच लागतंय. तर बऱ्याचदा काय होतं, आपण मोठ्याचं तर यूज करतो पण छोट्याचा शक्यतो काही यूज करत नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही त्याचा यूज करू शकता.
आणि बघा, सोफा क्लीन करायच्या आधी ना खिडकी छान क्लीन करून घेतली, कारण सोफ्याच्या बाजूलाच खिडकी आहे आणि सोफा जर आधी क्लीन करून घेतला असता तर सगळी खिडकीची जी घाण किंवा धूळ आहे सगळी सोफ्यावर येऊन बसली असती. त्यामुळे पहिलं खिडकी क्लीन करून घेतली आणि त्यानंतर जे आहे सोफ्याची छान क्लिनिंग करून घेतली. तर तुम्ही आधीही बघितलं, आत्ताही बघता की छान त्या झाडूच्या मदतीने छान अशी धूळ जी आहे सोफ्यावरची निघाली आणि सोफा अगदी बघा चकाचक झालेला आहे. आता बघा, जेवढी जेवढी माझ्याकडे इंडोर प्लांट आहे ना ती सर्व मी एका ठिकाणी जमा केली. आणि बघा, इंडोर प्लांट म्हणजे फक्त प्लांट घरामध्ये ठेवून चालत नाही, तर त्यांची खूप अशी काळजी घ्यायला लागते. आता ज्यांना माहिती आहे, जे ज्यांच्याकडे इंडोर प्लांट आहे आणि काळजी घेतात त्यांना माहिती आहे की किती काळजी घ्यायला लागते. पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की घरामध्ये जेवढे जेवढे इंडोर प्लांट आहे ना त्यांची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घ्यायला लागते, नाहीतर ते खराब होतात आणि पिवळे देखील पडायला लागतात. कारण बघा, इंडोर प्लांटला सकाळचा एक दोन तासाचा सूर्यप्रकाश हा द्यायलाच पाहिजे, त्यामुळे त्यांची छान ग्रोथ होते. आणि जर सूर्यप्रकाश नाही दिला तर त्यांची पाने पिवळी पडायला लागतात. तुम्ही माझ्या हातात तर बघितलेच. आता काय करायचं, इंडोर प्लांटला रोज पाणी नाही द्यायचं, दोन किंवा तीन दिवसाला मिळून पाणी द्यायचं. जोपर्यंत त्याची माती कोरडी होत नाही तोपर्यंत इंडोर प्लांटला जे आहे पाणी द्यायचं नाही. आणि बघा, दिवसाला किंवा दोन तीन दिवसाला मिळून तुम्ही झाडांना छान स्प्रे केला ना तर झाडांची छान ग्रीनरी राहते आणि झाडांची ग्रोथ देखील छान होते. तर या ठिकाणी बघा, झाडाला छान असा स्प्रे करून घेतला. झाडांची जेवढी जेवढी पिवळी पानं झालेली होती ती सर्व काढून घेतली. खिडकी देखील छान व्यवस्थित ओल्या कापडाने पुसून घेतली आणि झाडं जी आहेत त्यांच्या जागेवर ठेवून दिली आणि बघायला देखील खूप छान वाटतं. ती क्लिनिंग करून झाल्यानंतर मी आले होते टीव्ही बेसची क्लिनिंग करायला. तर बघा, जेवढे जेवढे पूजाच्या ट्रेमध्ये फुलं वगैरे होते, आर्टिफिशियल फुलं, ती सगळी मी एका बरणीमध्ये ठेवून दिली. आणि एका ठिकाणी ठेवली ना तर परत जेव्हा डेकोरेशन करायची वेळ येते ना त्यावेळेस पटकन सापडतात देखील आणि वस्तू इकडे तिकडे जास्त पसरत देखील नाही. तर बघा, या ठिकाणी जेवढे जेवढे फुलं होते व्यवस्थित असं मी बरणीमध्ये ठेवून दिली. जेवढे जेवढे घरामध्ये फोटो फ्रेम वगैरे आहे त्या देखील क्लीन करून घेतल्या, सोबतच टीव्ही देखील क्लीन करून घेतली. आर्टिफिशियल प्लांट जे आहेत त्यांना देखील छान स्प्रे करून त्यांची देखील छान अशी क्लिनिंग करून घेतली. आणि या ठिकाणी बघा, रोजची घरामध्ये खूप अशी धूळ ना जी जमा होते, कशी येते काय ते काय समजतच नाही.
कारण दिवसभर जे आहे ना नाही.
इंडोर बंदच असतो तरी देखील घरामध्ये खूप धूळ जी आहे जमा होती. तर बघा, टीव्ही बेस देखील छान असं ओल्या कापडाने स्प्रे मारून पुसून घेतला. आणि त्यानंतर जे आहे डोअरची देखील या ठिकाणी माझी क्लिनिंग चालू आहे, कारण डोअरच्या बॅक साईडला देखील खूप अशी धूळ झालेली असते, दिसून तर येत नाही पण जेव्हा क्लीन करतो ना त्यावेळेस छान क्लिनिंग झाल्याच्या नंतर दरवाजा देखील छान दिसतो. तर त्याची देखील क्लिनिंग करून घेतली. या ठिकाणी माझ्या हॉलची क्लिनिंग करून झाल्याच्या नंतर जे आहे मी बेडरूमची क्लिनिंग करायला आले होते. तर जेवढे आणि काय होते, घरामध्ये लहान मुलं आहे म्हटल्यावर ना तर खरंच खूप रोजचे कपडे असतात, दिवसातून दोन तीन वेळा तर ते ड्रेसेस चेंज करतात, तेवढे सगळे धुवायचे आणि सर्वांचे व्यवस्थित घड्या करून ठेवायचे. आणि रोजची खरंच खूप कसरत आहे ही. आणि ज्यांच्या घरात लहान मुलं आहे ना ते नक्कीच माझ्या भावना समजू शकतात.
कपड्यांच्या व्यवस्थित घड्या करून ठेवल्या. बेडवरचं जे बेडशीट आहे ते देखील व्यवस्थित करून ठेवलं. आणि बेडरूममध्ये शक्यतो ना बेडच सर्वात जास्त महत्त्वाचा असतो, कारण बेडवरच जास्त करून पसारा होतो. आणि बेडरूममध्ये सर्वात महत्त्वाचा भाग जो म्हणजे बेड. बेडचा आपण बेडशीट जरी व्यवस्थित केलं ना तर पूर्ण बेडरूम आपलं व्यवस्थित ऑर्गनाईज असल्यासारखं दिसतं. आणि बघा या ठिकाणी जेवढं जेवढं मेडिसिन होतं ते देखील मी छान व्यवस्थित ट्रेमध्ये ठेवलं. आता मुलं आहे म्हटलं खेळणी तर काय एका ठिकाणी राहणार नाही, पूर्ण घरभर त्यांची खेळणी पसरलेली असतात. आणि बघा ती देखील व्यवस्थित असं सर्व एका ठिकाणी जमा करून घेतली. खिडकी देखील जेवढं जेवढं खिडकीमध्ये पसारा होता तो देखील व्यवस्थित असं ज्या त्या जागेवर ठेवून दिला. आणि बघा त्याच झाडूच्या मदतीने ही देखील खिडकी मी छान अशी क्लीन करून घेतली. तुम्हाला धूळ देखील बघायला भेटलीच असेल. म्हणजे मला सांगायचा उद्देश एवढंच की त्या झाडूच्या मदतीने देखील खिडकी छान आपण क्लीन करू शकतो. आणि